इकडे काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांनी केला असं वक्तव्य केलं. त्याच वक्तव्यावरून राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना टोला लगावलाय. दहा वर्ष तुम्ही सत्तेत पण टीका करायला पवार लागतात असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तसंच आता चोवीस तारखे तारीख ही शेवटची आहे, बघूयात सरकार आता काय निर्णय घेतं असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा, त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं. त्यांच्या मनामध्ये असतं तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं. पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे.
त्यांच्याकडे हेडलाईन करायला त्यांना शरद पवारच लागतात. आणि आता इतके दहा वर्ष झालं त्यांचं सरकार केंद्रापासून दिल्लीपर्यंत आहे. आता दहा वर्ष त्यांचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, तरी त्यांना टीकेला शरद पवारच लागतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.